हाय फ्रेंड्स, स्वागत आहे वैशाली किचन मराठीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये रवा वापरून आप्पेची पॅनमध्ये दाल बट्टी कशी बनवायची ते बघून घेऊया. दाल बट्टी बनवायचं खूपच इझी रेसिपी आहे, नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि खूप हेल्दी पण आहे. चला तर मग आजची रेसिपी आपण सुरू करूया. इथे मी भट्टी बनवायच्यासाठी आणि इथे मी 1 कप रवा घेतले आहेत, एकदम बारीक रवा घेतला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये अर्धा कपपेक्षा थोडं कमी गव्हाचे पीठ वापरत आहे, तुम्ही इथे पाहू शकता. रवा आणि गव्हाचे पीठ टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्या, कलर यायच्यासाठी. पूर्णपणे हळद ऑप्शनल आहे. आता यामध्ये 1 छोटा चम्मच जिरा टाकून घ्या, 1 छोटा चम्मच ओवा अशा हाताने चोळून व्यवस्थित यामध्ये टाकून द्या आणि थोडीशी हिंग पण टाकून घ्या. मीठ टाकून घ्या 1 चम्मच किंवा चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर हा ड्राय इंग्रेडियंट्स छानपैकी व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 चम्मच तूप घालून घ्या. तूप किंवा तेल पण तुम्ही वापरू शकता. 1 चम्मच तूप टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. पिठाला व्यवस्थित तूप लागायला पाहिजे, तशा पद्धतीने आपल्याला छानपैकी दोन्ही हातामध्ये पीठ घेऊन व्यवस्थित असं छानपैकी पीठ चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स करून झाले आहेत. आता आपण यामध्ये थोडीशी सोडा टाकून घेऊया. इथे मी सोडा कमी वापरले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्या. एकदा मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये व्यवस्थित पीठ मळून घेऊया. पीठ मळून घेताना खूप पातळ नाही करायचं. आपण नेहमी चपातीचं पीठ मळून घेतो ना, त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट ठेवायचं आहे भट्टीचं पीठ. व्यवस्थित हातामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन छानपैकी पीठ मळून घ्या. व्यवस्थित इथे मी घट्टसर पीठ मळून घेतले आहेत भट्टीसाठी. पीठ मळून झाल्यानंतर यावर थोडीशी तेल किंवा तूप टाकून व्यवस्थित स्प्रेड करून घ्या हाताने. तेल व्यवस्थित पिठाला छानपैकी स्प्रेड करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून 10 मिनिट हा पीठ रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटं झाल्यानंतर आता आपण झाकण काढून घेऊया. मस्तपैकी आपला पीठ सेट झाले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. पीठ व्यवस्थित सेट झाल्यानंतर हाताने परत छानपैकी साधारण 1 ते 2 मिनिट व्यवस्थित पीठ मळून घ्या. पीठ मळून झाल्यानंतर आता आपण भट्टी करून घेऊया. हातामध्ये थोडीशी गोळा घ्या आणि गोळा घेऊन गोलाकारमध्ये करून असं व्यवस्थित व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छानपैकी भट्टी करून घ्या. मध्ये असे हाताने प्रेस करून थोडीशी तूप पण लावून घ्या. मध्ये मध्ये तूप लावल्यानंतर फोल्ड करून घ्या, परत तूप लावून घ्या. व्यवस्थित व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे छानपैकी भट्टी करून घ्या.
भट्टी इथे मी आप्पे पॅनमध्ये करत आहे. त्यासाठी पिठाचा गोळा छोटा छोटा घेऊन अशा पद्धतीने पूर्णपणे भट्टी करून घ्या. इथे मी पूर्ण व्यवस्थित भट्टी करून घेतले आहेत. आता आपण नेक्स्ट प्रोसेसमध्ये जाऊया. इथे मी गॅस ऑन करून गॅसवर आप्पे पॅन ठेवले आहेत गरम करायला. व्यवस्थित गरम झाले की यामध्ये ब्रशने छानपैकी व्यवस्थित तूप लावून घ्या. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आप्पे पॅन गरम करून घेताना मीडियम हाय हीटवरती ठेवूनच आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. आप्पे पॅनला व्यवस्थित तूप लावल्यानंतर यामध्ये करून घेतलेली भट्टी ठेवून द्या आणि झाकण लावून गॅस मीडियम हाय हीटवरती ठेवून साधारण 10 मिनटं तरी आपल्याला छानपैकी व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. 10 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घेऊया. आता आपण आप्पे शिजले की नाही म्हणून चेक करून घेऊया. मस्तपैकी शिजले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. एका बाजूला व्यवस्थित शिजल्यानंतर किंवा भाजल्यानंतर दुसऱ्या साईडला पण व्यवस्थित पलटून छानपैकी 10 मिनिट परत भाजून घ्यायचे आहेत किंवा शिजून घ्यायचे आहेत झाकण लावून. 10 मिनटं झाल्यानंतर परत झाकण काढून घेतले आहे. तिथे मी व्यवस्थित शिजले आहे, तुम्ही ते पाहू शकता. मस्तपैकी आपला बट्टी छानपैकी व्यवस्थित शिजले आहेत किंवा भाजले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. बस गॅस मीडियम हाय हीटवरती ठेवून हा प्रोसेस करा, नक्की तुमचं पण व्यवस्थित बट्टी तयार होतोय. फास्ट करून शिजवायला गेले तर आतपर्यंत शिजत नाही, त्यामुळे मीडियम हाय हीटवरती ठेवून हा प्रोसेस करा. व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण हा बट्टी एक प्लेटमध्ये सर्व करूया. इथे मी बाजूला तूप घेतले आहेत आणि गरम गरम करून घेतलेली बट्टी प्लेटमध्ये ठेवून द्या आणि एक भट्टी इथे मी तुपामध्ये बुडवत आहे. तुपामध्ये अशा बुडून किंवा चुरा करून पण खाऊ शकता. इथं मी एक चेक करून दाखवते तुम्हाला आतपर्यंत किती छानपैकी शिजले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. आप्याचे पॅनमध्ये पण खूप छानपैकी बट्टी बनवू शकतो. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने भट्टी ट्राय करा, तुम्हाला पण खूपच आवडेल आणि भट्टी फटाफट बनून तयार होतोय. करून घेतलेली हा भट्टी डाळसोबत व्यवस्थित मिक्स करून आणि वरून थोडीशी लिंबू टाकून सर्व करा, खूपच भारी लागतोय. आणि आजची रेसिपी तुम्हाला थोडं पण आवडले असले तर प्लीज मित्रांनो लाईक करायला विसरू नका आणि हा रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. परत भेटूया एक असंच छान छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.